नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. अकरावीची मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे, तर ते तुम्ही कशा प्रकारे बघू शकता जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे, यावरती इलेवन ॲडमिशन सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिली वेबसाईट दिसेल एफ वाय जे सी. या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर वेबसाईट ही ओपन होईल. इथं बघा, इथं देण्यात आलेलं आहे merit list will be publish. यानंतर इथं तुम्ही आल्यानंतर आल्यानंतर इथं तुमच्यासमोर तीन डॉट दिलेले आहे. या तीन डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघा, इथं दिलेलं आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा ॲप्लिकेशन नंबर हा टाकायचा आहे. आता बघा, मी माझा ॲप्लिकेशन नंबर टाकत आहे. यानंतर इथं सर्च करायचं आहे. इथं बघू शकता, अशा प्रकारे मेरिट लिस्ट ही जाहीर झालेली आहे. तर इथं आता हा माझा नंबर दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला आता डाउनलोड प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला दहा दहावीमध्ये पाचशे ते चारशे दरम्यान मार्क असेल तर तुमची मेरिट लिस्टमध्ये तुमचा नंबर दिसू शकतो, परंतु चारशे ते तीनशे दरम्यान अजूनही थोड्या वेळानंतर ती जाहीर होणार आहे. त्यानंतर तीनशे ते दोनशे ही थोड्या वेळानंतर जाहीर होईल. त्यासाठी आता तुमचं पाचशे ते चारशेमध्ये जर तुमचा नंबर असेल तर तुम्ही इथं लिस्ट बघू शकता. अशा प्रकारे तुमच्यासमोर.